ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा अंबे करुण प्रारंभी, डफावर थाप तुंतुन्या तान,
डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुन्या तान,
डफावर थाप तुंतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शूर शिवबांचा गातो गुणगान.
शूर शिवबाचा गातो गुणगान जिराजी, शूर शिवबाचा गातो गुणगान जिराजी.
आणि राजांची घोडदौड सुरू झाली. राजांची घोडदौड सुरू झालेले. घोड्यांच्या टापांचा आवाज सह्याद्रीच्या खड्या कपारामध्ये दुमदुमू लागलेला आहे. घोड्यांच्या टापाची उडालेली धूळ आकाशाला भिडली गेली. पहावं तिकडे धूळ धूळ आणि धुळ दिसत होती. राजाची घोडदौड अतिशय वेगानं चालू होती आणि त्याच वेळेस राजांच्या कानावरती एक आवाज आलेला आहे, थांबा शिवाजी राजे. हा आवाज राजांच्या कानावर येताच राजांनी घोड्यांचा लगाम खेचला गेला आणि राजांनी वळून पाहिलं तर एक साठी ओलांडलेला म्हातारा माणूस राजांच्या दिशेनं पळत येताना राजांना दिसलेला आहे. त्याच्या अंगात फाटकी बारबंदी आहे, गुडघ्यापर्यंत धोतर, आणि तो शिवाजी राजांच्या दिशेनं धावत येताना शिवाजी राजांना दिसला. शिवाजी राजे त्याला पाहताच घोड्यावरून पाय उतार झालेले आहे. तो म्हातारा माणूस शिवाजी राजांच्या जवळ पळत आलेला आहे. त्याचं सर्व अंग घामाघूम झालेलं होतं, छातीत दम भरला होता आणि तो पळतच आला आणि शिवाजी राजांचे दोन्ही पाय घट्ट धरले आणि रडायला लागलेला आहे. राजे, राजे मी लुटला गेलो, राजे मी लुटला गेलो, माझं घर बर्बाद झालं राजे, माझं घर बर्बाद झालं. न रडता सांगा काय झालं ते. काय झालं नाही म्हणून विचारा राजे, काय झालं नाही म्हणून विचारा. कुंपणानच शेत खाल्लं राजे, कुंपणानच शेत खाल्लं. माझी एकुलती एक मुलगी आडावर गेली होती पाणी आणण्यासाठी, आडावर गेली होती, पण भर दिवसा भर दिवसा त्या नराधमानं तिचं सर्वस्व लुटलं राजे. माझी लेक माझ्यापासून दूर निघून गेली राजे. मी लेकी विना पोरका झालो राजे, मी लेकी विना पोरका झालो. कोण आहे तो? गावचा पाटील राज, गावचा पाटील. आणि समोर उभ्या असणाऱ्या येसाजीकडे शिवाजी राजांना पाहिलं आणि सांगितलं, येसाजी असंच रांझाला जा आणि पाटलाला आमच्या समोर हजर करा. आणि मग येसाजी रांझे गावाला, येसाजी रांझे गावाला, रांझे गावाला पाटलाच्या वाड्यावर गेला, पाटलाच्या वाड्यावर गेला, झोपाळ्यावर पाटील बसलेला, झोपाळ्यावर पाटील बसलेला आणि समोर पाहिलं त्यानं येसाजीला. पाटील काय बोलला, पाटील काय बोलला? कोण आहे रे तिकडं? छातीवर हात ठेविला, छातीवर हात ठेविला, येसाजी म्हणती देहाला, येसाजी म्हणती देहाला, राजाचा निरोप तुम्हाला आहे तुम्हाला.
जिरहा जी जी आहे मला, जिरहा जी जी आहे तुम्हाला, जिरहा जी जी.
आणि पाटील झोपाळ्यावरून खाली उतरत येसाजीला काय म्हणत आहे? कोण राजा? येसाजी म्हणत आहे आपले शिवाजी राजे. काय काम काढलं आमच्याकडं? तुमची राजांकडे काही तक्रार आलेली आहे वाटतं. अरे मी गावचा पाटील आहे, तमाशातला नव. आणि जे पाटलानं केलं ते गावानं सहन केलं पाहिजे. तुझा राजा नामधारी आहे, तुझ्या राजाची अजून नाळ वाळली नाही आणि लागला राजकारण करायला. का येत नाही म्हणून सांग. म्हणे राजानं बोलावलं आणि येसाजी पाठीमाग फिरलेला आहे. आणि पाठीमाग येणाऱ्या येसाजीना शिवाजी राजांना मुजरा केला. राजाना येसाजीकडे पाहिलं आणि विचारलं, येसाजी पाटील? पाटील येत नाहीत राज. काय म्हणाले पाटील? पाटील मगरूर आहे. तुझा राजा नामधारी आहे, तुझ्या राजाची अजून नाळ वाळली नाही आणि लागला राजकारण करायला असं. आणि मग शिवाजी राजांनी त्या वृद्ध माणसाला विचारलं, काका तुमचं नाव काय? माझं नाव रामजी. रामजी, तुम्ही आमच्या समोर आमच्या सोबत पुण्याला याल? हाजी ए साजी, रामजीला पुण्याला घ्या, चला. आणि पुण्यात गेल्यानंतर शिवाजी राजांनी येसाजीला बोलावून घेतलं आणि सांगितलं, येसाजी चाळीस घोडेस्वार सोबत घ्या, रांझाला जा आणि पाटलाला कैद करून सकाळी आमच्या समोर हजर करा.
आणि मग चाळीस घोडे स्वार घेऊन रांझे गावाला,
ओ राजे गावाला,
रांझे गावाला येसाजी रांझे गावाला,
राजे गावाला, यसाजी राजे गावाला.
पाटलांच्या वाड्याला हो वेढा त्यांनी दिला,
हो वेडा त्याने दिला,
वेढा त्यांनी दिला, येसाजी वाड्यात घुसला.
वेडा त्याने दिला, यसाजी वाड्यात घुसला.
पाहता समोर पाटील तो गाढ होता झोपला,
हो गाढ होता झोपला,
गाढ होता झोपला, छातीवर पाय ठेविला.
गाढ होता झोपला, छातीवर पाय ठेविला.
मुसक्या आवळून पाटलांच्या कैद त्यांनी केला,
हो कैद त्याने केला,
कैद त्यांनी केला, पाटील आणला पुण्याला.
कैद त्याने केला, पाटील आणला पुण्याला.
आणि अशा रीतीनं येसाजी चाळीस घोडेस्वार सोबत घेऊन रांझे गावात आलेला आहे आणि पाटलाच्या वाड्याला वेढा दिला आणि दरवाजा मोडून येसाजी वाड्यात घुसलेला आहे. समोर पाहतो तर काय, पाटील गाढ झोपलेला होता. येसाजीनं त्या पाटलाच्या छातीवर पाय दिला, मुसक्या आवळल्या, पाटलाला कैद केला आणि रातोरात पाटील पुण्याला आणलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शिवाजी राजांनी स्नान केलं, शंभू महादेवाला अभिषेक घातला, कुलस्वामिनी तुळजा भवानीला दंडवत घातला आणि शिवाजी राजांनी जिजाऊ मासाहेबांना मुजरा केला. आणि शिवबा मासाहेबांना म्हणत आहेत, मासाहेब तुम्ही आमच्या समोर, तुम्ही आमच्या समवेत दरबारी चलावं. आणि मग इकडं दरबारामध्ये शिवाजी राजे पाटलाला काय न्याय देणार हे ऐकण्यासाठी तो दरबार तुडुंब भरलेला होता.
लोकांची आपापसात चर्चा चालू होती. राजे आता पाटलाला काय न्याय देणार? एवढ्यात शिवाजी राजे आणि मासाहेब येताना दिसले. सर्व दरबार शांत झाला. राजे दरबारात येताच समोर उभे असणाऱ्या येसाजीकडे राजांनी पाहिलं आणि विचारलं, येसाजी आणलेत पाटील? आणि असं म्हणताच दंडाला कासर लावलेलं पाटील ओढतच वाड्यात आणलेलं आहे, त्या दरबारात आणलेलं आहे. पाटलानं शिवाजी राजांना पाहिलं, मासाहेबांना पाहिलं आणि तो पाटील काय म्हणत आहे? मासाहेब प्रणाम, दादोजी प्रणाम, शिवाजी राजे प्रणाम. शिवाजी राजानं पाटलाकडं पाहिलं आणि शिवाजी राजे मनात म्हणत आहेत, काल हाच पाटील मला मगरुरीनं बोलत होता आणि आज मला प्रणाम करतोय. आणि मग शिवाजी राजानं त्या रामजीकडं पाहिलं आणि शिवाजी राजे म्हणत आहेत, रामजी काका हाच का तो मूर्ख? होय राज, होय राज, यानच माझं घर बर्बाद केलं राजे, यानच माझं घर बर्बाद केलं राजे, यानच माझी मुलगी माझ्यापासून दूर हिरावून घेतली राजे. याला कठोरातली कठोर शासन करा राजे, कठोरातलं कठोर शासन करा. पाटील तुमचं काय म्हणणं आहे? पाटलानं गुन्हा केलेला असून देखील पाटील काय म्हणत आहे? राज मला न्याय द्या राजे, मला न्याय द्या. पाटील आम्ही तुम्हाला न्याय देऊ, पण ज्या मुलीवर तुम्ही अन्याय केलात, ज्या मुलीवर तुम्ही अत्याचार केलात, ती मुलगी तुमच्याबद्दल काही या ठिकाणी बोलणार असेल तर आम्ही तुम्हाला न्याय देऊ. पाटील नाही राज नाही, ती मुलगी ती मुलगी आता या जगात राहिली नाही राज, ती मुलगी या जगात राहिली नाही. काय म्हणजे तू त्या मुलीला ठार केलंस?
तुझ्यासाठी एकच शिक्षा आहे. ए साजे, या पाटलाला घेऊन जा, याचे हात पाय कलम करा, तोंडाला काळीमा फासा, गाढवावर बसवा, धिंडे काढा आणि रांझाला पाठवून द्या. महासाहेब, दादोजी, शिवाजी राज पाटलांना हात जोडलेले. त्या वेळेला त्या वेळेला त्या मुलीने असेच हात पाय जोडले असतील ना? नका हो, नका हो, माझ्या अंगाला हात लावू नका, माझं सर्वस्व लुटू नका, मी तुमच्या पाया पडते, माझं सर्वस्व लुटू नका, असंच म्हटली असेल ना ती मुलगी. पण तू त्यावेळेस गय केली नाहीस, आता तुझी गय होणार नाही. ए साजे, हुकमाची अंमलबजावणी करा. आणि येसाजी पाटलाला घेऊन जातात. तोच दरबारामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. आपल्या राजाने न्याय केला, आपल्या राजाने न्याय केला, आपल्या शिवाजी राजाने न्याय केला. सर्वांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा आनंद झळकू लागला आणि जिजाऊ साहेबांचा आनंद तर गगनात मावेना. अति आनंद झालेला आहे महासाहेबांना. आणि दादूजी महासाहेबांच्या जवळ गेलेले आणि म्हणत आहेत, महासाहेब, महासाहेब, आज आज आपले शिवाजी राजे खरे राजे शोभलेत महासाहेब. काय राजांनी न्याय केला महासाहेब, काय न्याय केला. आणि म्हणूनच ज्या शिवाजी राजांनी रांझाच्या पाटलाला कठोर शासन केला आणि न्याय केला, त्या शिवाजी राजांना, जिजाऊ महासाहेबांना शाहिराचा शतशः मानाचा मुजरा. शाहिरांना साज चढविला, शाहिरांना साज चढविला, साज चढविला, पूर्ण चढून शाहिरीचा झाला, पूर्ण चढून शाहिरीचा झाला, नगर जिल्हा निवासीचा तालुक्याला, नगर जिल्हा नेवासे तालुक्याला मुक्कामी तेर गावाला शाहिरी साज चढविला. पूर्ण चढून शाहिरीचा झाला. शाहीर कृष्णा गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला.
गात पवड्याला जिरहाजी गात पवड्याला जिरहाजी गात पवड्याला जिरहाजी.
भूवैकुंठ भूमीवरी, भूवैकुंठ भूमीवरी प्रवरेच्या तीरी असे देवगडी दत्त मंदिर यावे पाहण्यास,
दत्त मंदिर यावे पाहण्यास,
दत्त मंदिर यावे पाहण्यास.
दत्त मंदिर यावे पाहण्यास.
गुरु भास्कर गिरी आशीर्वाद,
गुरु भास्कर गिरी आशीर्वाद,
गुरु भास्कर गिरी आशीर्वाद.
गुरु भास्कर गिरी आशीर्वाद.
शाहीर कृष्ण पोवाडा गाणार हो.
राजी शाहीर कृष्ण पोवाडा गाणार जी राजी, शाहीर कृष्ण पोवाडा गाणार जी राजी जी.
नाव घेतो सभेच्या ठाई, नाव घेतो सभेच्या ठाई, पूर्व पुण्याई विठ्ठल रखुमाई, म्हणून शाहिरीचा चढविला साज,
भव्य शाहिरीचा चढविला,
म्हणून शाहिरीचा चढविला साज.
भव्य शाहिरीचा चढून गासा.
शाहीर कल्याण माझे गुरुराज,
शाहीर कल्याण माझे गुरुराव,
शाहीर कल्याण माझे गुरुराज.
शाहीर कल्याण माझे गुरुराव.
महाराष्ट्राच्या नगर जिल्ह्यात,
महाराष्ट्राच्या नगर जिल्ह्यात,
महाराष्ट्राच्या नगर जिल्ह्यात
महाराष्ट्राच्या नगर जिल्ह्यात
शाहीर कृष्णाचा गरजे आवाज हो.
कृष्ण सादर करावा जी जी जी, शाहीर कृष्ण सादर करावा जी जी जी.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार
मावळे झाले तयार.
हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर.
जी राम जी जी राम जी.
छत्रपती शिवाजी महाराज की.